नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की या विषयामुळे कंबाईन गट ब आणि गट क ची पूर्व परीक्षा क्लिअर होत नाही किंवा तुमचे कट ऑफ जे आहे हे तुमच्या थोड्या मार्काने हुकतं किंवा कोणता विषय आणि त्यासाठी काय केलं पाहिजे, तर त्या संदर्भामध्ये आपल्याला चर्चा जी आहे त्या व्हिडिओ सेशनच्या माध्यमातून करायची आहे. ठीक आहे, तर अतिशय महत्त्वाचा विषय आहे, केअरफुली तुम्ही सर्वांनी ऐका. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, कारण रियालिटी जे असेल ते आपण आपल्या चॅनलवरती सांगत राहतो, त्याच्यामुळे जेणेकरून तुमचा वेळ वाचेल आणि तुम्हाला एक अभ्यासाला दिशा देण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करत असतो. त्याच्यामुळे चॅनल सर्वांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आता सुरुवात करूया. तर बघा, कोणता विषय आहे की ज्याच्यामुळे तुमची कंबाईनची गट ब आणि गट क ची पूर्व परीक्षा जी आहे ते क्लिअर व्हायला तुम्हाला प्रॉब्लेम होतोय, तर त्या विषयाचं नाव आहे गणित आणि बुद्धिमत्ता. ठीक आहे, गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय असा आहे की जर तो तुम्ही केला नाही तर तुमची कंबाईनची गट ब असेल किंवा गट क असेल ही तुमची पूर्व परीक्षा असेल, इव्हन तुमची मुख्यची जी परीक्षा आहे कंबाईनची गट ब आणि गट क ची, त्याच्यामध्ये सुद्धा जर तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता वीक असेल तर कट ऑफ लाईनच्या तुम्ही एकतरी बाउंड्रीवर असता किंवा कट ऑफ लाईन पासून तुम्ही फार दूर फेकलेला असता. याचं रिझन आहे फक्त आणि फक्त हा गणित आणि बुद्धिमत्ता विषय. ठीक आहे, तर हे याचं रिझन का आहे की हा विषय इतका घातक का आहे आपल्यासाठी, तर त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला चर्चा जी आहे ती करायची आहे. ठीक आहे, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कंबाईनच्या गट ब आणि गट क च्या परीक्षेमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हा जो विषय आहे, आधी याच्या आधी पंधरा क्वेश्चन यायचे गणित आणि बुद्धिमत्ताचे, पण आता एक दोन वर्ष झालं वेटेज वाढवून गेलेलं आहे. म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ताचे वीस प्रश्न जे आहेत हे आपल्याला कंबाईनच्या गट ब आणि गट क च्या परीक्षेमध्ये आपल्याला दिसायला मिळत आहेत. ओके, म्हणजे वीस क्वेश्चन म्हणजे झालं वेटेज किती बघा, जवळपास वीस प्रश्न जर तुम्ही गणित आणि बुद्धिमत्ताचे सोडले किंवा याचा जर तुम्ही प्रॉपरली अभ्यास केलाच नाही तर हे जवळपास तुमचा पेपर हा शंभर पैकी होणार नाही, हा कंबाईनच्या गट ब आणि गट क चा पेपर होणार आहे ऐंशी पैकी. आता ऐंशी पैकी जर हा पेपर झाला आणि जी एस मधले जर तुमचे एक दोन विषय जर वीक असतील, लक्षात घ्या वीक असतील, तर तुम्ही कट ऑफ पेक्षा एक दोन मार्कांनी मागे किंवा कट ऑफच्या बाउंड्रीवरती, मग शेवटपर्यंत तुमच्यामध्ये धाकधूक जी असते हे तुमची राहू शकते की माझं काम होईल की न होईल. कारण का गणित आणि बुद्धिमत्ताची तुम्ही प्रॅक्टिस जी असेल ही तुम्ही केलेली नाही किंवा पेपरमध्ये तुमच्या गट ब आणि गट क च्या पूर्वपरीक्षेमध्ये गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न सोडवायला तुम्हाला वेळ जो आहे हा पुरलेला नाही, कारण या विषयाकडे आपण कधीच इतक्या गांभीर्याने बघितलेलं नाही. कारण आपला सगळा जो वेळ आहे दिवसभरातला हा history, geography, polity, economics and science याच्याच अवतीभोवती जो असतो तो घोळत राहतो आणि ह्या विषयाकडे किंबहुना दुर्लक्ष होतं. आणि आपण असा विचार करतो की परीक्षेच्या आधी एक पंधरा दिवस किंवा दहा दिवस मी गणित आणि बुद्धिमत्ता घेईन आणि सेम जो विचार आहे हा करंट अफेअरच्या बाबतीमध्ये सेम तसं होतं, शेवटी रिव्हिजन देखील होत नाहीत आणि कुठलाही चॅप्टरवरचे तुम्ही मॅथ्स अँड रिझनिंगचे गणित जे असतील हे तुम्ही सोडून परीक्षेला जात नाही आणि होणार होणार तेच होतंय की पुन्हा एकदा आपली पूर्वपरीक्षा जी असते ती राहते आणि पुन्हा आपण दोष देत राहतो की पेपर असा पडला तसा पडला. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कंबाईनच्या गट ब आणि गट क च्या पूर्वपरीक्षेला सगळ्या विषयांना तुम्हाला समान वेटेज द्यायचं आहे. त्याच्यामुळे गणित आणि बुद्धिमत्ता सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. याच्याकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर पुढच्या परीक्षेवरती त्याचा परिणाम डेफिनेटली तुमचा होऊ शकतो. त्याच्यामुळे हा तुमच्यासाठी वेकअपचा कॉल आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, जर पेपर तुमचा ऐंशी टक्क्यापैकी झाला हे गणित आणि बुद्धिमत्ताचे वीस प्रश्न सोडून, तर डेफिनेटली आपण कट ऑफ पर्यंत जाऊ शकत नाही. पुन्हा आपला स्कोअर जो आहे तो पन्नास पंचावन्नच्या आसपास जो आहे तो राहतो आणि बऱ्याच जणांचा स्कोअर हा इथेच राहतो, कारण इथं हा तुम्ही जे प्रॅक्टिस असते मॅथ्स रिजनिंगची ती केलेली नसते. त्याच्यामुळे ह्या विषयाकडे गांभीर्यपूर्ण तुम्हाला लक्ष देणं कंपल्सरी आहे आणि गरजेचं आहे. ठीक आहे, तर या विषयाला स्कोअर कमी का होतो त्याचे पहिल्यांदा आपण कारण बघूया. स्कोअर कमी का होतो? पहिली गोष्ट असं आहे की दिवसभरातला आपला बराच वेळ जो आहे हा जी एस करण्यामध्ये जातो. History, geography, polity, econ, science हेच आपण कंटिन्युअस वाचत राहतो. बरं, तो सुद्धा जी एस आपण प्रॉपर आपला होत नाही, त्याच्यासुद्धा वजनी पडत नाही, फटका बसायचा बसतोच. त्याच्यामुळे ह्या मॅथ्स अँड रिझनिंगला जे आहे ते आपण चाल ढकल देण्याचा प्रयत्न करतो, कारण दिवसभरातला वेळ गेला जी एस मध्ये. नंतर आपण असं ठरवतो की मॅथ्स अँड रिझनिंग उद्या बघूया, उद्या बघूया, उद्या बघूया, तो उद्या कधीच येत नाही. शेवटी पेपर येतो, पण पेपरमध्ये सुद्धा आपल्याला मॅथ्स आणि गणित काय मॅथ्स अँड रिझनिंग काही जमत नाही आणि शेवटी जे व्हायचं होतं तेच होतं. त्याच्यामुळे दिवसभरातला बराच वेळ जी एस वाचण्यामध्ये होतो, त्याच्यामुळे या विषयामध्ये आपली चाल ढकल होते. त्याच्यामुळे आपण या विषयाचा प्रॉपरली अभ्यास कधीही करत नाही. इव्हन तुम्ही सुद्धा आता मला सांगा की तुम्ही मॅथ्स अँड रिझनिंगचा किती वेळ तुम्ही अभ्यास करताय आणि तुमचा किती वेळ जी एस वाचण्यामध्ये जातोय, विचार करा. कुठेतरी बॅक ऑफ माइंडला हा विषय राहू दे. त्याच्यानंतर प्रॅक्टिसची कमतरता असते, कारण दिवसभरामध्ये तुम्ही जी एसच करताय, त्याच्यामुळे मॅथ्स अँड रिझनिंग या विषयाला तुमचा वेळ तुम्ही देत नाही, त्याच्यामुळे प्रॅक्टिसची डेफिनेटली कमतरता राहते तुमच्यामध्ये. भले तुमच्या कॅपॅसिटी आहे मॅथ्स अँड रिझनिंग सोडवायची, पण इथं प्रॅक्टिसची कमतरता असल्यामुळे तुम्हाला परीक्षेमध्ये वेळेमध्ये मॅथ्स अँड रिझनिंगचे प्रश्न जे आहेत हे सुटत नाहीत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कोणत्या चॅप्टरला तुम्हाला महत्त्व द्यायचं आहे, कारण मॅथ्स अँड रिझनिंगचं जर पुस्तकं जर तुम्ही हातामध्ये घेतलेलं नसेल आणि जर तुम्हाला फक्त विषयांची नावं माहीत असतील, मात्र विषयांची नावं माहीत असून चालत नाहीत. आयोगाने आजपर्यंत कोणत्या चॅप्टरवरती किती प्रश्न विचारलेले आहेत, कुठल्या चॅप्टरला आपल्याला प्रायोरिटी द्यायचं आहे, हे जोपर्यंत तुम्ही मॅथ्स अँड रिझनिंगचा केअरफुली अभ्यास करत नाही, स्कोअर वाढवण्यासाठी त्याच्याकडे एकदा तुम्ही बघत नाही व्यवस्थित, तोपर्यंत कोणत्या चॅप्टरला महत्त्व द्यायचं हे आपल्याला माहीत नाही. त्याच्यामुळे आपण त्याची प्रॅक्टिस काय करत नाही, त्याच्यामुळे सुद्धा तुमचा स्कोअर जो आहे तो कमी येतो. परीक्षेमध्ये वेळ न पुरणे, कारण या सगळ्या प्रॅक्टिसचा खेळ आहे. मॅथ्स अँड रिझनिंग जो आहे तो सगळा प्रॅक्टिसचा खेळ आहे. जीएस मध्ये तुम्ही काय करू शकता, एक वेळ एलिमिनेशन न तिथपर्यंत पोहोचू शकता. मात्र मॅथ्स अँड रिझनिंगला एलिमिनेशन मेथड वगैरे काही भानगड नाहीये, लक्षात ठेवा. जर तुम्ही त्याच्या त्या विषयावरचे त्या चॅप्टरवरचे जर मॅक्झिमम प्रश्न जर सोडवलेले नाहीत तर तिथं तुम्हाला तो गणित आणि बुद्धिमत्ताचा प्रश्न सोडवल्याशिवाय तुम्हाला त्याचं उत्तर मिळणारच नाही. त्याच्यामुळे ते मेन रिझन आहे की एकतर प्रॅक्टिस केलेली नाही, कुठल्या चॅप्टरला वेटेज द्यायचं आपल्याला माहीत नाही आणि आपण दिवसभरामध्ये मॅथ्स अँड रिझनिंगचा जो पिरियड आहे हा आपण ठेवलेलाच नाही अभ्यासामध्ये, त्याच्यामुळे परीक्षेमध्ये तुम्हाला वेळ सुद्धा पुरणार नाही मॅथ्स अँड रिझनिंगला. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्या विषयाकडे तुम्हाला बघणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. जीएस पूर्ण होत नसल्यामुळे हा विषय शेवटी ऑप्शनलला जातो. ठीक आहे, दिवस परीक्षेच्या सेंटरपर्यंत जाईपर्यंत काय काय मुलं जीएसएस करत बसतात बघा, किंवा काय काय मुलं करंट अफेअर्स करत बसतात बघा, पण ह्या विषयाकडे अजिबात वेळ नसल्यामुळं तिथं तुम्हाला हा विषय ऑप्शनलला जातो आणि शेवटी जे व्हायचं तेच होतं, आपला स्कोअर जो आहे हा कमी होतो आणि कट ऑफपेक्षा तुम्ही एक दोन मार्कांनी पुन्हा राहू शकता. त्याच्यामुळे ह्या विषयाकडे गांभीर्यपूर्वक बघणं खरंच म्हणजे खरंच गरजेचं आहे. अभ्यासाच्या वेळापत्रकामध्ये या विषयाचा समावेशच नसणं. ठीक आहे, इव्हन तुम्ही जीएचा जर अभ्यासक्रम जो आहे, जीएचे जे विषय आहेत त्याला सुद्धा जर तुम्ही डेफिनेटली जर टायमिंग ठेवलेलं नसेल, एक डेफिनेट त्याला टाइम ठेवलेलं नसेल की मग मला ह्या विषयामध्ये हिस्ट्री करायचं आहे, ह्या वेळेमध्ये मला जॉग्राफी करायचं आहे, ह्या वेळेमध्ये मला पॉलिटी करायचं आहे, असं जर मॅथ्स अँड रिझनिंगचा सुद्धा जर तुमच्या वेळापत्रकामध्ये जर समावेश नसेल आणि दररोज जर ह्या विषयाकडे जर तुम्ही बघत नसाल तरी सुद्धा तुमचा स्कोअर डेफिनेटली कमी होणार आहे. कारण एक तर तुम्ही याचा अभ्यासच केलेला नसेल किंवा याच्यामध्ये प्रॅक्टिसची कमतरता असेल, हा विषय तुमचा ऑप्शनलला गेला असेल, कोणते चॅप्टर करायचे माहीत नसतील किंवा त्याला वेळ पुरेसा तुम्हाला देता येत नसेल, ठीक आहे, तरी सुद्धा तुम्हाला फटका जो आहे तो डेफिनेटली बसू शकतो. नंतर झालेल्या प्रश्नपत्रिकामधील गणित न सोडवणे. ठीक आहे, कारण जर या विषय विषय जर ऑप्शनला जातो तर तुम्ही गणित तर काय सोडवणार त्या झालेल्या प्रश्नपत्रिकामधली. त्याच्यामुळे हा सुद्धा एक रिझन आहे की या विषयाला स्कोअर कमी का होतो, कारण मॅथ्स आणि रिझनिंगचे गणित सुद्धा आपण झालेल्या प्रश्नपत्रिकामध्ये पाहून जाण्याची आपल्याला आपल्याला गरज भासली नाही, तर हा सुद्धा एक स्कोअर जो आहे तो कमी होण्याचं एक डेफिनेटली याच्या पाठीमागचं कारण आहे. ठीक आहे, नंतर मार्किंगचं वेटेज माहीत नसणे, कोणत्या चॅप्टरला किती प्रश्न येत आहेत किंवा कोणत्या चॅप्टरवरती आयोगाने आजपर्यंत जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले आहेत, ते जरी चॅप्टर जरी करून गेला तरी सुद्धा तुम्हाला एक पॉसिबिलिटी आहे की तुमचा स्कोअर काही ना काहीतरी होऊ शकतो मॅथ्स रिझनिंगमध्ये. मात्र जर तुम्हाला हे सगळ्या गोष्टी जर कुठे माहीत नसतील तर डेफिनेटली तुम्हाला फटका जो आहे हा गट ब आणि गट क च्या पूर्वपरीक्षेला बसू शकतो. त्याच्यामुळे मॅथ्स अँड रिझनिंग जर तुम्ही करत नसाल तर आत्तापासून सर्वांना हात जोडून विनंती आहे, अभ्यासाच्या वेळापत्रकामध्ये कमीत कमी एक ते दीड तास तरी मॅथ्स अँड रिझनिंगला तुम्ही आत्तापासून वेळ द्या, म्हणजे येणारी गट क ची पूर्वपरीक्षा जी आहे ती तरी तुमची निघून जायला तुम्हाला हा विषय मदत ठरेल. अदरवाईज हा जर विषय तुम्ही ऑप्शनला टाकला तर डेफिनेटली जे व्हायचं तेच होणार आहे, पुन्हा तुमचे कट ऑफ जे आहे ते तुम्ही हुकू शकता. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्या विषयाकडे गांभीर्यपूर्वक सर्वांनी बघायला चालू करा. तर करायचं काय आहे, एक म्हणजे अभ्यासाच्या वेळापत्रकामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचा तुम्ही समावेश करा. ठीक आहे, सुरुवातीला तुम्हाला जड जाईल कारण आजपर्यंत तुम्हाला सवय लागलेली आहे फक्त G S G S G S करायची, पण अभ्यासाच्या वेळापत्र पत्रकामध्ये ह्या गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचा तुम्हाला समावेश करायचा आहे आणि त्या वेळेमध्ये त्याचा अभ्यास कंपल्सरी करायचा म्हणजे करायचाच आहे. हा विषय ऑप्शनल अजिबात तुम्ही टाकू शकत नाही. दुसरा विषय की टार्गेट सेट करा चॅप्टरचं. आता बघा किती दिवस राहिलेत का गटकच्या पूर्वपरीक्षेला आणि त्या किती दिव एक चॅप्टर किती दिवसामध्ये आपल्याला करायचं आहे याचे एक तुम्हाला टार चॅप्टरचं टार्गेट जे आहे ते तुम्हाला सेट करायचं आहे. एक गणिताचं टार्गेट सेट करा आणि एक बुद्धिमत्ता विषयाचं टार्गेट एखाद्या चॅप्टरचं तुम्ही सेट करा, म्हणजे किती दिवसाला एक एक चॅप्टर करायचं आहे बघा. यासाठी तुम्हाला आधी त्या कोणत्या चॅप्टरला किती वेटेज आहे हे आधी बघून घ्या आणि त्यानुसार चॅप्टरची प्रायोरिटी ठेवून त्याचं टार्गेट जे आहे ते तुम्हाला सेट करायचं आहे आणि वेळपत्रकामध्ये समावेश तर तुम्ही ऑलरेडी केलेला आहे तर त्यामध्ये तो चॅप्टर तुम्हाला घ्यायचा आहे. ठीक आहे, प्रत्येक टाईपचे पाच ते दहा एक्झाम्पल्स तुम्हाला सोडवायचे आहेत. प्रत्येक टाईपचे पाच ते दहा एक्झाम्पल सोडवायचे आहेत. मार्केटमध्ये अशी पुस्तकं आहेत की प्रत्येक टाईपवरती कमीत कमी पाच ते दहा तर उदाहरणं दिलेलीच असतात, तर त्याच्यावरचे एखादं एक एक एक्झाम्पल सोडून बघा, त्याच्यानंतर त्या टाईपचे पाच ते दहा उदाहरणं तुम्ही सोडवा स्वतः, तुमचा हळूहळू आत्मविश्वास जो आहे तो नक्कीच वाढायला चालू होईल. आठवड्याला त्या चॅप्टरवरील वीस उदाहरणं जी असतील हे तुम्ही टाइम लावून सोडवा, मग भले ते गणिताचे सोडवा किंवा बुद्धिमत्ताचे सोडवा, मात्र वीस उदाहरणं जी आहेत जी तुम्ही याच्या आधी सोडवलेली नसतील अशी उदाहरणं पिक करा आणि ते टाइम लावून तुम्हाला सोडवा, कारण परीक्षेमध्ये आपल्याला वीस प्रश्न आहेत गणित आणि बुद्धिमत्ता गट ब च्या गट ब आणि गट क च्या पूर्वपरीक्षेला, तर वीसचे वीस प्रश्न कमीत कमी वेळामध्ये कसे सुटतील. ठीक आहे, जवळपास थर्ट छत्तीस सेकंदामध्ये कमीत कमी एखादं तरी तुमचं एक्झाम्पल जे आहे ते तुमचं सॉल्व्ह व्हायला पाहिजे. ठीक आहे, छत्तीस सेकंद पस्तीस ते छत्तीस सेकंदामध्ये एक उदाहरण तुमचं सोडून व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याचं कॅल्क्युलेट करा आणि वीस प्रश्न डेफिनेटली जे कधी सोडवलेले नसतील अशी वीस उदाहरणं तुम्हाला टाइम लावून आठवड्याला सोडवायची आहेत. ओके, त्याच्यानंतर कोणताही एक संदर्भ पुस्तक घ्या आणि त्याचीच उजळणी करा. समजा तुम्ही सचिन ढवळेचं पुस्तक वाचताय तर तेच पुस्तक सारखं सारखं करायचं आहे. जे पुस्तक तुम्ही वाचताय त्या पुस्तकाशी तुम्हाला स्टिक राहायचं आहे आणि ते पुस्तक सारखं सारखं तुम्हाला करायचं म्हणजे करायचंच आहे आणि त्याचेच एक्झाम्पल त्याचीच प्रॅक्टिस सारखी करायची आहे. इथं हजार पुस्तक बदलू नका, प्रत्येक लेखकाची गणित आणि बुद्धिमत्ता सोडवण्याची पद्धत वेगळी असते, मात्र इथं मी सांगणार नाही हेच वापरा म्हणून, पण तुम्हाला जे पुस्तक योग्य वाटतं तेच पुस्तक घ्या आणि त्याच्याशी स्टिक राहायचं गणित आणि बुद्धिमत्ताची आणि त्याची सारखी तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. गणित आणि बुद्धिमत्ताची प्रॅक्टिस जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत तुमचे कंबाईन गट ब आणि गट क ची पूर्वपरीक्षेला स्कोर असेल किंवा प्रिलिम निघणं असेल हे तुमचं इम्प्रुव्हमेंट होणार नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे ह्या विषयाकडे सर्वांनी गांभीर्यपूर्ण बघा. गट क च्या पूर्वपरीक्षेला वेळ अतिशय कमी उरलेला आहे. आत्तापासूनच गणित आणि बुद्धिमत्ताची जर तुम्ही तयारी केली तर डेफिनेटली येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल, इव्हन मुख्य परीक्षेला देखील फायदा होईल आणि आगामी सर्व परीक्षांमध्ये त्याचा फायदा तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. ह्या विषयाकडे केअरफुली आत्तापासूनच बघायला सुरुवात करा. एक ना एक दिवस तुम्हाला शंभर टक्के पोस्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. सर्वांनी आपलं चॅनल जे आहे ते देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.